अनुवादक श्रीकांत अरुण पाठक, आपलं मनःपूर्वक अभिनंदन. अभिनंदन. प्रौढ वाङ्मयामध्ये संकीर्ण क्रीडासह या प्रकारातील भाई माधवराव बागल पुरस्कार श्रीमती सुप्रिया राज यांना प्रदान केला जातोय. काश्मीरियत या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार दिला जात आहे. पुरस्काराचं स्वरूप आहे रुपये एक लक्ष, मानचिन्ह आणि मानपत्र. श्रीमती सुप्रिया राज, आपलं मनःपूर्वक अभिनंदन. प्रौढ वाङ्मय या अंतर्गत हे पुरस्कार दिले जात होते. यानंतर पुढील पुरस्कार हे बालवाङ्मय प्रकारातील असून आता त्या पुरस्कारांचं वितरण केलं जाणार आहे. बालवाङ्मयमधील कविता या प्रकारातील बालकवी पुरस्कार हा श्रीयुत प्रशांत असनारे यांना दिला जातोय. मोराच्या गावाला जाऊया या काव्यसंग्रहासाठी म्हणून त्यांना हा पुरस्कार इथे दिला जातोय. पुरस्काराचं स्वरूप रक्कम रुपये पन्नास हजार, मानचिन्ह आणि मानपत्र. श्रीयुत प्रशांत असनारे, आपलं खूप खूप अभिनंदन. बालवाङ्मयमधील कविता या प्रकारातील बालकवी पुरस्कार, मनःपूर्वक अभिनंदन. बालवाङ्मयमधील नाटक आणि एकांकिका या प्रकारातील भारा भागवत पुरस्कार यानंतर दिला जात आहे श्रीयुत संजय शिंदे यांना. चार बालनाट्य या पुस्तकासाठी म्हणून त्यांना हा पुरस्कार प्रदान केला जातोय. पुरस्काराचं स्वरूप आहे रक्कम रुपये पन्नास हजार, मानचिन्ह आणि मानपत्र. श्रीयुत संजय शिंदे, खूप खूप अभिनंदन. बालवाङ्मयमधील कादंबरी या प्रकारातील साने गुरुजी जो मगाशी प्रदान केला गेलाय. बालवाङ्मयमधील कथा, छोट्या गोष्टी, परिकथा, लोककथा संग्रह या प्रकारातील राजा मंगळवेढेकर पुरस्कार हा श्रीयुत शरद आमटे यांना, क्षमस्व, श्रीयुत शरद आपटे यांना कोतवाल या पुस्तकासाठी प्रदान केला जातोय. त्यांची कन्या जाई आपटे हा पुरस्कार स्वीकार करते. पुरस्काराचं स्वरूप आहे रक्कम रुपये पन्नास हजार, मानचिन्ह आणि मानपत्र. मनःपूर्वक अभिनंदन. बालवाङ्मयमधील सर्वसामान्य ज्ञान, छंद व शास्त्रे या प्रकारातील यदुनाथ थत्ते पुरस्कार डॉक्टर प्रमोद बेचकर यांना प्रदान केला जातोय. शरीराचे विलक्षण विज्ञान या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार दिला जातोय. पुरस्काराचं स्वरूप आहे रक्कम रुपये पन्नास हजार, मानचिन्ह आणि मानपत्र. डॉक्टर प्रमोद बेचकर, आपलं मनःपूर्वक अभिनंदन. यानंतर बालवाङ्मयमधील संकीर्ण या प्रकारातील ना धो ताम्हणकर पुरस्कार प्रदान केला जातोय. डॉक्टर आनंद नाडकर्णी यांना हा पुरस्कार दिला जातोय वादळाचे किनारे या पुस्तकासाठी. या पुरस्काराचं स्वरूप आहे रक्कम रुपये पन्नास हजार, मानचिन्ह आणि मानपत्र. डॉक्टर आनंद नाडकर्णी मंचावरती उपस्थित झालेले आहेत. पुरस्कार स्वीकारण्यासाठी आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन करूया. यानंतरचे पुरस्कार हे प्रथम प्रकाशन प्रकारातील असून आता त्याचं वितरण केलं जाणार आहे. वाग्य पुरस्कार प्रकार प्रथम प्रकाशन. प्रथम प्रकाशनमधील काव्य या प्रकारातील बहिणाबाई चौधरी पुरस्कार हा श्री तान्हाजी रामदास बोऱ्हाडे यांना जळताना भुई पायतळी या पुस्तकासाठी प्रदान केला जातोय. या पुरस्काराचं स्वरूप आहे रक्कम रुपये पन्नास हजार, मानचिन्ह आणि मानपत्र. श्री तान्हाजी रामदास बोऱ्हाडे.
प्रथम प्रकाशन मधील काव्य या प्रकारातील बहिणाबाई चौधरी पुरस्कारानं त्यांना इथे सन्मानित केलं जात आहे. तान्हाजी रामदास बोऱ्हाडे, आपलं खूप खूप अभिनंदन. यानंतर प्रथम प्रकाशन मधील नाटक एकांकिका या प्रकारातील विजय तेंडुलकर पुरस्कार यानंतर प्रदान होतोय श्रीयुत हरीश बोढारे यांना. मी त्यांना विनंती करीन आपण छिन्नी या पुस्तकासाठी म्हणून त्यांना हा पुरस्कार दिला जातोय. पुरस्काराचं स्वरूप रक्कम रुपये पन्नास हजार, मानचिन्ह आणि मानपत्र. श्रीयुत हरीश बोढारे, आपलं खूप खूप अभिनंदन. खूप खूप अभिनंदन. प्रथम प्रकाशनमधील कादंबरी या प्रकारातील श्रीना पेंडसे पुरस्कार हा प्रदीप कोकरे यांना खो पुरस्काराचं स्वरूप आहे रक्कम रुपये पन्नास हजार, मानचिन्ह आणि मानपत्र. मनःपूर्वक अभिनंदन.
यानंतर प्रदान केले जाणारे पुरस्कार हे शेवटचे महत्त्वाचे पुरस्कार आहेत. यानंतरचा पुरस्कार सरफोजीराजे भोसले बृहन महाराष्ट्र पुरस्कार, वाङ्मय प्रकार सरफोजीराजे भोसले बृहन महाराष्ट्र पुरस्कार आणि सयाजी महाराज गायकवाड पुरस्कार हा अनुवादक योगिनी मांडवगणे यांना प्रदान केला जातोय. आल्बेर कॅमुला मिथ the Sisyphus या पुस्तकासाठी म्हणून त्यांना हा पुरस्कार दिला जात आहे. या पुरस्काराचं स्वरूप आहे रक्कम रुपये एक लक्ष, मानचिन्ह आणि मानपत्र. अनुवादक योगिनी मांडवगणे, आपलं खूप खूप अभिनंदन. सगळ्या पुरस्कार प्राप्त साहित्यिकांचं खूप खूप अभिनंदन करते आणि पूर्ण पुरस्कारांमधला हा शेवटचा पुरस्कार होता. मान्यवरांना विनंती करेन की आपण